नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम 2023 मध्ये पीक विमा भरलेल्या शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की मित्रांनो, खरीप हंगाम 2023चा पीक विमा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. काल 7 मार्च 2024 पासून राज्यातील 9 विमा कंपन्यांच्या माध्यमातून शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे हे अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. हेक्टरी पीक विमा किती रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होत आहे, कोण्या पिकासाठी होत आहे, याचबरोबर कोण्या जिल्ह्यातील कोणत्या किती महसूल मंडळामध्ये होत आहे, याचबरोबर त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना किती कोटी रुपये निधी विमा कंपन्यांच्या माध्यमातून वाटप करण्यात आलेला आहे, याच्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण राज्यातील सर्व जिल्ह्यासंदर्भात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, पहिला जिल्हा आहे हिंगोली आणि हिंगोली जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत दिलासादायक व गोड अपडेट आहे, कारण की हिंगोली जिल्ह्यामध्ये याच्या अगोदर विमा कंपन्यांच्या माध्यमातून 25% अग्रिम किंवा सरसकट पीक विमा जे असेल ते विमा कंपनीच्या माध्यमातून फेटाळण्यात आलेला होता. आम्ही पीक विमा देणार नाही अशा पद्धतीचं विमा कंपनीच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं होतं. त्यामुळे मित्रांनो, आता शेतकऱ्यांना आशा लागली होती की पीक विमा खरंच मिळणार नाही हिंगोली जिल्ह्यामध्ये, परंतु HDFC Ergo general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून हिंगोली जिल्ह्यातील 29 महसूल मंडळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पीक विम्याचं वितरण केलं जात आहे. मित्रांनो, एकूण HDFC कंपनीच्या माध्यमातून हिंगोली जिल्ह्यामध्ये सोयाबीन या पिकासाठी 180 कोटी रुपयाचा पीक विमा वाटप करण्याकरिता सुरू करण्यात आलेला आहे. याचबरोबर 20 कोटी रुपये कापूस या पिकासाठी व तुरीसाठी 20 कोटी रुपये आणि असे एकूण HDFC कंपनीच्या माध्यमातून हिंगोली जिल्ह्यामध्ये 220 कोटी रुपयाच्या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेला आहे. आणि एकंदरीत मित्रांनो, जास्तीत जास्त 35,000 रुपये प्रति हेक्टर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होत आहेत आणि कमीत कमी 4,500 रुपये प्रति हेक्टर पीक विमा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होत आहेत. मित्रांनो, याचबरोबर दुसरा जिल्हा अकोला जिल्हा. अकोला जिल्ह्यातील 52 महसूल मंडळामध्ये HDFC कंपनीच्या माध्यमातून वाटपाला सुरुवात करण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, धुळे असेल, पुणे असेल किंवा धाराशिव जिल्ह्यातील 42 महसूल मंडळे असतील, या सर्व जिल्ह्यामध्ये पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. अकोला जिल्ह्यामध्ये 15,000 रुपये प्रति हेक्टर पर्यंत पीक विमा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होत आहेत. ज्या शेतकरी बांधवांना मेसेज आलेला नाही, पीक विमा जमा झालेला नाही, त्या शेतकरी बांधवांना सोमवारपर्यंत पीक विमा जमा होणार आहेत. मित्रांनो, एकंदरीत धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पीक विम्याचं वितरण केलं जात आहे. एकंदरीत मित्रांनो, HDFC कंपनीला राज्य सरकारचं दुसऱ्या टप्प्यातलं अनुदान 402,48,89,944 रुपये मिळालेलं आहे. त्यामुळे या विमा कंपनीच्या माध्यमातून अखेर उर्वरित राहिलेल्या शेतकऱ्यांना किंवा सरसकट पीक विमा वाटपाला सुरुवात करण्यात आलेली आहे. मित्रांनो, पुढची विमा कंपनी आहे Cholamandalam MS general insurance company limited. या मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पीक विम्याचं वाटप बाकी होतं, परंतु चोलामंडलम या विमा कंपनीच्या माध्यमातून अखेर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात केलेली आहे. याचबरोबर याच विमा कंपनीच्या माध्यमातून भंडारा, पालघर व रायगड या तिन्ही जिल्ह्यामध्ये वाटप सुरू होणार आहे, परंतु खूप कमी प्रमाणामध्ये हे वाटप सुरू होणार आहे. 11 मार्च पासून हे वाटप उर्वरित म्हणजेच भंडारा, पालघर व रायगड या जिल्ह्यामध्ये सुद्धा होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. मित्रांनो, पुढची विमा कंपनी आहे ICICI Lombard general insurance company limited. मित्रांनो, या विमा कंपनीच्या माध्यमातून परभणी, वर्धा आणि नागपूर या तिन्ही जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, सर्वात जास्त पीक विमा परभणी जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे. याचबरोबर त्याच्या पाठोपाठ नागपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा वाटपाला सुरुवात झाली आहे, परंतु या तीन जिल्ह्यापैकी सर्वात कमी वर्धा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होत आहे. एकंदरीत मित्रांनो, राज्य सरकारचं दुसऱ्या टप्प्यातील अनुदान ICI या कंपनीला म्हणजेच ICICI Lombard general insurance company या कंपनीला 370 कोटीपेक्षा जास्तचा निधी मिळालेला आहे. त्यामुळे या विमा कंपनीच्या माध्यमातून राहिलेल्या सर्व शेतकरी बांधवांना पीक विम्याच्या वितरणाला सुरुवात केलेली आहे. मित्रांनो, पुढची महत्वाची विमा कंपनी भारतीय कृषी विमा कंपनी. मित्रांनो, भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून बीड जिल्ह्यातील जवळपास शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यामध्ये 6.5 लाख, 6.5, 7.5 लाख शेतकऱ्यांना 25% अग्रिम देण्यात आला, परंतु त्याच्यापेक्षा 5 लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना 25% अग्रिम देणं बाकी होतं. त्यामुळे मित्रांनो, भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून ज्या शेतकऱ्यांना 25% दिला त्यांचा उर्वरित पीक विमा आणि याचबरोबर ज्या शेतकऱ्यांना बाकी आहे त्यांचा संपूर्ण पीक विमा बीड जिल्ह्यातील 87 महसूल मंडळामध्ये वाटपाला सुरुवात करण्यात आलेली आहे. भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून बीड जिल्ह्यामध्ये वाटप सुरू आहे, सांगली जिल्ह्यामध्ये वाटप सुरू आहे, याचबरोबर बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा वाटप सुरू आहे. राज्य सरकारचं दुसऱ्या टप्प्यातलं अनुदान या विमा कंपनीला 247 कोटी रुपयेपेक्षा जास्तचा निधी प्राप्त झाल्यामुळे या विमा कंपनीच्या माध्यमातून वाटपाला सुरुवात करण्यात आलेली आहे. मित्रांनो, पुढची विमा company oriental general insurance company limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून अहमदनगर, सोलापूर, सातारा, नाशिक, जळगाव या पाचही जिल्ह्यामध्ये खरीप 2023साठी शेतकऱ्यांनी या विमा कंपनीच्या माध्यमातून पीक विमा उतरवला होता आणि ओरिएंटल विमा कंपनीला राज्य सरकारच्या दुसऱ्या टप्प्यातलं अनुदान 305 कोटी रुपयेपेक्षा जास्तचा निधी प्राप्त झाल्यामुळे या सर्व जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे. सर्वात जास्त अहमदनगर व सोलापूर या दोन जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. अहमदनगर जिल्ह्यातील 90 महसूल मंडळामध्ये वाटप केलं जाणार आहे. मित्रांनो, पुढची विमा company Reliance general insurance company limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून यवतमाळ, अमरावती व गडचिरोली या तिन्ही जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात करण्यात आलेली आहे. मित्रांनो, राज्य सरकारचं दुसऱ्या दुसऱ्या टप्प्यातील हिस्सा अनुदान म्हणून या विमा कंपनीला 300 कोटी रुपयेपेक्षा जास्तचा निधी प्राप्त झाल्यामुळे यवतमाळ, अमरावती, गडचिरोली या तिन्ही जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, पुढची विमा company SBI life general insurance company limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यातील जवळपास एकूण 60 महसूल मंडळे सोयाबीनसाठी मंजूर केलेली होती, परंतु त्याच्यापैकी 28 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना अद्यापर्यंत पिक विमा भेटलेला नाही. त्यामुळे मित्रांनो, SBI कंपनीच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यातील उर्वरित 28 महसूल मंडळामध्ये 53 कोटी रुपये वाटपाला सुरुवात SBI कंपनीच्या माध्यमातून केलेली आहे. त्यामुळे मित्रांनो, लातूर जिल्ह्यातील 28 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढची विमा कंपनी युनायटेड इंडिया या विमा कंपनीच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यामध्ये याच्या अगोदर 311 कोटीचं वाटप केलं होतं आणि आता उर्वरित राहिलेल्या शेतकऱ्यांना सुद्धा युनायटेड कंपनीच्या माध्यमातून वाटप केलं जाणार आहे. याचबरोबर याच विमा कंपनीच्या माध्यमातून ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या तिन्ही जिल्ह्यातील खूप कमी प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना पीक विमा भेटणार आहे, कारण की खूप कमी प्रमाणामध्ये शेतकऱ्यांनी आपले क्लेम केले होते, त्यामुळे कमी प्रमाणामध्ये मिळणार आहे. याचबरोबर मित्रांनो, शेवटची विमा company Universal Sompo General Insurance Company Limited या विमा कंपनीच्या माध्यमातून जालना, गोंदिया, कोल्हापूर या तिन्ही जिल्ह्यामध्ये वाटप केलं जात आहे. त्याच्या मित्रांनो, सर्वात जास्त जालना जिल्ह्यामध्ये वाटप केलं जात आहे आणि राज्य सरकारच्या दुसऱ्या टप्प्यातलं अनुदान 134 कोटी रुपयेपेक्षा जास्त निधी या विमा कंपनीला प्राप्त झाल्यामध्ये हे वितरण सुरू झालेलं आहे. एकंदरीत मित्रांनो, सर्व जिल्ह्यामध्ये 9 विमा कंपन्यांच्या माध्यमातून वाटपाला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, आपण एक व्हिडिओ अपलोड केलेला होता, त्याच्या माध्यमातून भरपूर शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की क्लेम केलेल्या शेतकऱ्यांना भेटणार का, क्लेम न केलेल्या शेतकऱ्यांना भेटणार नाही का? मित्रांनो, विमा कंपनीच्या माध्यमातून एक मोठी अट टाकण्यात आलेली आहे. ती अट म्हणजे ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपला क्लेम नुकसानीच्या 72 तासाच्या आत केलेला असेल <clears throat> त्या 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 शेतकऱ्यांना पीक विमा भेटणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी 2023 साठी आपला 2023च्या पीक विमा जर भरलेला असेल, त्यांनी जर क्लेम केलेला नसेल तर तुम्हाला एकही रुपया पीक विमा भेटणार नाही, हे मात्र 100% खरं आहे. तुम्ही जर क्लेम केलेला असेल तर तुम्हाला आज न उद्या पीक विमा भेटेलच, परंतु तुम्ही जर क्लेम केलेला नसेल तर तुम्हाला पीक विमा भेटणार नाही. तर मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून दुसरा हिस्सा अनुदान म्हणून 9 विमा कंपन्यांना 2069 कोटी रुपयेपेक्षा जास्त निधी 9 विमा कंपन्यांना वितरित केलेला आहे. वितरित करण्याची तारीख 13 फेब्रुवारी 2024चा शासन निर्णय आणि या शासन निर्णयानुसार 9 विमा कंपन्यांच्या माध्यमातून अखेर जवळपास राज्यातील 34 जिल्ह्यामध्ये एका एकानं पीक विम्याचं वितरण होत आहे. आता भरपूर शेतकरी म्हणतात की आम्हाला आलं नाही, आम्हाला आलं नाही. सर्व शेतकरी बांधवांना एका दिवशी पीक विमा येणं शक्य नाही, परंतु 15 मार्च 2024 पर्यंत हे संपूर्ण वाटप होईल अशी माहिती देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातील सर्व जिल्ह्यातील पीक विमा वाटपाची परिस्थिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमची युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.